हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मी आज तुम्हाला आमच्या घरातली छोटीशी बगीचा दाखवणार आहे. तर ही आहे मनी प्लांट, ह्याला पैशाचं झाड असे पण म्हणतात. हे आम्ही कुंडी अशी लटकवलेली आहे, खूप छान आहे ना. आणि हे असं आम्ही ना शोसाठी दोन झाडं लावलेली होती, खूप छान अशी फुलं यायची, पण हे जळून गेलं. त्यांचं आयुष्य 6 महिनेच होते. खूप छान अशी फुलं यायची त्याला. आणि हे आम्ही बाहेर असं सुंदरसं शोसाठी आम्ही एक झाड लावलेलं आहे. आणि इथं एक असं छोटंसं वेल आलेली आहे मनी प्लांटची. आम्ही असं इकडून इकडून करत असं लावणार आहेत. हा आहे कृष्णकमळाचा वेल, परंतु याची फुले आता उमललेली नाहीत, म्हणून मी बाजूला एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि हे आहे ब्रह्मकमळ, ह्याला श्रावणामध्ये खूप छान फुले येतात. आणि हे आहे पिवळं असं छोटीशी फुलांचं झाड, ह्याला अशी बघा काळ्या काळ्या बिया येतात, ती खाली पडून त्याची अशी नवीन रोपं तयार होतात. ही आहे कोरफड, ही आपण स्किनसाठी औषधासाठी वापरू शकतो. आणि हे आहे असं सुंदरसं झाड, त्याला खूप छान अशी फुले येतात. बघा किती छान फुले आहेत. आणि हे आहे ते वालं झाड आहे, ते त्याला पिवळे पिवळे फुलं येतात. आणि हे आहे पिवळं गुलाब, हे खूप मोठं होतं पण आम्ही ह्याची छाटणी केली म्हणून हे छोटं झालंय. आणि हे वालं लाल गुलाब आहे. हे तुम्हाला ऊस वाटत असेल पण हे ऊस नाही, गवती चहा आहे जो औषधासाठी वापरला जातो. आणि हे आहे आमची तुळस छोटीशी. आणि हे आहे शोचं झाड, खूप छान आहे ना. आणि इथं आम्ही ना चाफा लावलेला आहे, त्याला खूप छान फुलायची पण सुकून गेली, ह्याला पाणी जास्त पडलेलं होतं म्हणून.
आणि हे आम्ही कढीपत्ता लावलेला आहे. ह्याला खूप छान खूप कढीपत्ते येतात. आणि हे आहे पुदिना जो खोकल्यासाठी वापरला जातो. आणि हे आहे शेवंती. ह्याला बघा किती छान असं फूल आलेलं आहे ना, खूप छान आहे. आणि ह्याला अशा खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. आणि हे पण एक छोटंच झाड आहे, ते आपण तिथं पाहिलेलं. आणि हे आहे गुलाब, छान आहे ना. ह्याला बघा अशी कळी पण आलेली आहे छोटीशी. आणि हे आहे आळूचं पान, तुम्हाला तर माहितीच असेल. आणि हे आहे फुलांचं झाड, ह्याला खूप छोटी छोटी फुले येतात, हो का, खूप छान आहे ना. आणि ह्याला बघा खूप छानशी फुलं आलेले आहेत. आणि हे असं मोठं असं पारिजातकाचं झाड आहे, ह्याला खूप अशी छान छान फुले येतात. आणि ह्याच्या खाली अशी तुळस पण आहे, छान आहे ना. आणि हे पण एक फुलाचं झाड आहे. आणि बघा ही चनी गुलाब आहे, छान आहे ना. ह्याला एक अशी कळी पण उगलून आलेली आहे. आणि इकडं लाल चनी गुलाब आहे, बघा किती भारी भारी फुलं यायला त्याला. हे आहे जास्वंद, त्याची फुलं आपण गणपतीला वाहत असतो. आणि इकडं आम्ही आळूचे पानं लावलेले आहेत, खूप छोटी छोटी आहेत ना, किती सुंदर दिसतायत. इकडे आता आम्ही असं पपईचं झाड लावलेलं आहे, बघा किती छान छान आहे. इथे एक असं छोटंसं पण आलेलं आहे. आणि इथे एक पपई आलेलं आहे. आणि इथे एक अशी छोटीशी पपई आलेली आहे, छान आहे ना. ह्याला बघा अशी फुलं पण आलेत, तर छोटीशी पपई आलेली आहे.
आणि आम्ही इथं आज असे पेरू आणि आंब्याचं झाड लावलेलं आहे. खूप छान आहे ना? कसं चाललंय? आम्ही असं इथं घराच्या पाठीमागं आलतो. इथं पण आम्ही खूप सारी झाडे लावलेली आहेत. हे किती उंच झाड आहे. शेवग्याची शेंग आहे, ही शेवग्याच्या शेंगीचं झाड आहे. आणि इथं असं छोटस झाड लावलेलं आहे जांभळाचं. आणि हे पपईचं झाड आहे मोठं. इथं आम्ही आंब्याचं, पेरूचं आणि लिंबाचं झाड लावलेलं आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. बाय.